नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. तर आपण सकाळी आपल्या दुकानीवर आलो. बघा, आपण दुकानावर पोचून गेलेलो आहे. मग त्यानंतर आपण दुकानाची साफसफाई केली थोडी. मग त्यानंतर आपण चहा बनवायला सुरुवात केली. बघा, आपण चहा बनवतो आहे आता. तर चहा बनायला चार ते पाच मिनटं लागतात मित्रांनो. बघा, मग त्यानंतर आपण पाणी मारायला लागलो अंगण्यात. बघा, रोज पाणी मारतो सकाळी सकाळी मी. मग त्यानंतर आपण हार लावायला लागलो. बघा, हार लावत आहे आता. रोज हार चेंज करतो मी आपल्या दुकानावर. दोन ठिकाणी हार लावतो, एक पान टपरीला, एक चहाची टपरीला, दोघी ठिकाणी हार लावतो मित्रांनो. बघा, मग त्यानंतर आपल्याकडे कॉफीवाले कस्टमर आले, कॉफी बनवतोय मित्रांनो. बघा, मग त्यानंतर आपण जेवण करायला बसलो. घरून डब्बा आलेला होता. मग आपण जेवण केलं. खूप छान जेवण बनवलेलं होतं आईने. बघा मित्रांनो, मग त्यानंतर आपण थोडा वेळ चार एक वाजेला कॉफी बनवायला लागलो. बघा मित्रांनो, कॉफी बनते आहे. मग त्यानंतर आपण सायंकाळी चहा बनवायला लागलो मित्रांनो. बघा, चहा बनत आहे. मग त्यानंतर रात्री आठ वाजेला कॉफीची ऑर्डर आली मित्रांनो. तर बघा, कॉफी बनत आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, सपोर्ट करा. काकांची कॉफी बघा. मग त्यानंतर आपल्या पिल्लूंना जेवण दिलं मित्रांनो. Bye bye, good night.